नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. तर आज सत्यनारायणची पूजा घरी मांडली होती, कारण खूप दिवस झालं मनात येत होतं की सत्यनारायणची पूजा घरामध्ये एकदा तरी करावी. तर अखेरचा योग आला. आज खूप कामाची गडबड होती. मी म्हटलं की पुढच्या पौर्णिमेला करायला येईल पूजा, पण म्हटलं मनात आले तर आजच करूया, म्हणून सगळी तयारी केली. जेवढं सामान जमलं तेवढं सगळं घेतलं आणि घरामध्ये छोटीशी सत्यनारायणची पूजा मीच मांडली. नंतर बघू शकता आजच्या दिवशी होळीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्र एकवीस वेळा म्हणून एक नारळ घ्यायचा हातामध्ये, त्याच्यावर एक एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि महामृत्युंजय मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आणि हा नारळ जो आहे तर आपल्या घरातील व्यक्तींवरून सात वेळा उतरायचा आणि घरावरून ओवाळायचा आणि हा होलिका होली होलिका जिथे पेटवली असेल म्हणजे होळी जिथे असेल त्याच्यामध्ये हा नारळ टाकायचा असतो. तर बघू शकता हे सर्व झाल्यानंतर घराबाहेर रांगोळी वगैरे छान काढलेली होती. सर्व तयारी केल्यानंतर मी होळीच्या होळी जिथे दहन केलेली होती तिथे गेली. तिथील बायकांबरोबर मी पूजा केली आणि थोडेसे गहू ह्याच्यामध्ये अर्पण केले, थोडेसे तांदूळ केले, नारळ केला, जो नैवेद्य आहे त्या होता आणि पाया वगैरे पडून एक फेरा मारला पाणी टाकत टाकत. तर त्या सात वेळा नारळ का उतरायचा असतो आजच्या दिवशी? तर आजच्या दिवशी सात वेळा नारळ उतरून टाकलेला चांगला असतो. आपल्या घरावर आपल्यावर जी काही वाईट शक्ती असेल ती कमी होते. त्यामुळे अशा पद्धतीने भरपूर जण म्हणजे भरपूर लोक करतात, ज्याने ही दृष्ट निघून जाते. आणि असं म्हटलं जातं की होळीच्या दिवशी जे आहेत जे राग रुसवे किंवा आपल्या मनातील द्वेष वगैरे ते सर्व ह्या होळीमध्ये विसर्जन करायचे असतात. आणि बघू शकता आम्ही जर नारळ सात वेळा उतरला होता तर ह्या होळीमध्ये टाकला. नंतर घरी आल्यानंतर ही अशी मी घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा मांडली होती. पुढच्या पौर्णिमेला मी बरोबर तुम्ही तुम्हाला कशी पूजा मांडली ते सर्व सांगेन. आज जरा गडबडच होते, त्यामुळे मला काही एवढं सांगता आलं नाही आणि शूट पण करता आलं नाही. तर साडेनऊ वाजलेले रात्रीच्या, पोळ्या करायचे की काय करायचं हा विचार पडला होता. पण परत म्हटलं की सर्वांच्या घरी आज पोळ्याच असतील, आपण ही पोळ्याच करू म्हणून म्हटलं एक कुकर घेतलं, त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकली दीड वाटी. आम्ही दोघंच होतो, जरा जास्तच होती ही डाळ, पण म्हटलं राहिलेलं पुरण का होईना परत एखाद्या वेळेस आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून कधी पण सकाळी सकाळी नाश्त्याला पोळी करू शकतो, म्हणून ही स्टोअर करता येईल. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि तेल टाकून घेतलं आहे आणि साधंच पाणी मी ह्याच्यामध्ये ओतलं आहे. जर तुम्ही टोपामध्ये जर डाळ शिजवणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, डाळ डाळीमध्ये गरम पाणी ओतायचं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे डाळ लवकर शिजेल. तर साधारण पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत आपण इथे. आता एका ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकून हे पीठ मळत आहे. आता हळद मी ह्याच्यासाठी टाकली की पुरणपोळीला जो कलर आहे तो छान येतो, म्हणून मी इथे थोडीशी हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये थोडीसं मैदा देखील टाकू शकता.
तर बघू शकता अशा पद्धतीने सैलसर असं आपल्याला पोळीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर मी गूळ चिरून घेतला आणि एका साईडला आमटीसाठी लसूण सोलत आहे. तुम्ही बघू शकता आपली डाळ देखील शिजत आहे एकीकडे. आणि पोळी करायचं कारण म्हणजे होळीले होळी रे होळी पुरणाची पोळी ही तर तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल. मग म्हटलं आपल्याच घरी पोळी का नाही, म्हणून म्हटलं छान अशी पोळी करायची. लसूण खोबरं देखील मी इथे करून घेते आता. अलीकडे मी जास्त लसूण खोबरं फ्रीजमध्ये करून ठेवत नाही, कारण सारखे सारखे ते सोशल मीडियावर व्हिडिओ बघून बघून मला जरा भीतीच वाटायला लागलेली आहे. त्यामुळे इन्स्टंट लसूण आल्याची पेस्ट देखील मी घेणे बंद केलं आहे. कारण म्हणतात की ह्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढते आणि असू देखील शकतं, कारण आपण जे फ्रीजमध्ये ठेवतो ना लसूण सोलून काय सॉरी लसूणची पेस्ट करून, तर मी बघू शकतो त्याचा एकदम उग्र असा वास येऊ लागतो थोड्या दिवसांनी आणि त्याच्यावर थोडी थोडी पांढरी बुरशी देखील येते. हीच पांढरी बुरशी आपल्या शरीरासाठी चांगली नसते, म्हणून मी आता अलीकडे लसूण खोबरं फ्रीजमध्ये करून ठेवत नाही. आणि आता तुम्ही बघू शकता गॅसवर मी एक कांदा देखील भाजून घेतला, त्याची साल वगैरे काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो आणि एक कांदा त्याची पेस्ट करून घेतली आहे. नंतर एक टोप ठेवला गॅसवर, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेलामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचं. जिऱ्यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, पण कढीपत्ता आणायचा राहिल्यामुळे मी ह्याच्यामध्ये टाकला नाही. नंतर खोबरं आणि लसूणची जी पेस्ट केलेली ती ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. कधी दे कधी पण आहे ना ह्या आमटीला आहे ना जी खोबरं आणि लसूणची पेस्ट करतो ती एकदम पा बारीक करायची नाही, अशी ओबडधोबड ठेवायची, जेणेकरून आमटी खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये घाटी मसाला दोन चमचे टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला मी इथे घरकुलचा वापरला आहे, तुम्ही कोणता कोणताही वापरू शकता. आणि थोडासा मॅजिक मसाला म्हणजे मॅगी मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. नंतर चाळणीमध्ये अशी डाळ काढून घ्यायची आणि ह्याच्यातील राहिलेलं जे पाणी आहे ते हे आमटीमध्ये टाकतात. ह्याला आमच्या इकडे येळवणी असं म्हणतात, तुमच्या इकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. बाई कड कढई तर खूप गरम होते, म्हणून म्हटलं हाताने उचलण्यापेक्षा पकडीनेच उचलून ओतावी. तर मी अशा पद्धतीने ही येळवणी ह्या आमटीमध्ये टाकली आणि आमटी छान अशी मिक्स करून घेतली. आता थोडीशी डाळ मिक्सरला घेतली आणि ती देखील वाटून ह्याच्यातलं पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये आमटीमध्ये टाकले, ज्यामुळे आमटी थोडीशी घट्ट होईल. चवीनुसार मीठ टाकले आणि ह्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकली. बघू शकता आमटी छान कडली की ह्याला उतरून घ्यायचं. नंतर कढई घेतली, त्याच्यामध्ये डाळ टाकली, गूळ टाकला आणि पुरण आणखीन छान आणि सुगंधित होण्यासाठी काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये थोडीशी बडीशेप पावडर, थोडीशी वेलची पावडर आणि थोडी जायफळ जी आहे ते किसून देखील तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. अप्रतिम अशी पुरणपोळी लागते. आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे मी ह्याच्यामध्ये.
छान असं पुरण परतून घ्यायचं आणि परतत असताना बघू शकता आणखीन एक प्रॉब्लेम झाला, गॅसच संपला. मग काय ह्यांनी परत दुसरी शेगडी आणली आणि शूट करणं ह्या गडबडीत राहूनच गेलं. तर अखेर अकरा वाजता आम्ही जेवण केलं. आजचा बेत कसा झाला नक्की सांगा कमेंट करून आणि सत्यनारायणची पूजा छान मांडली का ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.